धुळे शहरातील पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक असलेल्या पाईपलाईन कामाचे प्रस्ताव तयार करण्यासह इतर मूलभूत सुविधा तातडीनं सोडवाव्यात अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे महापालिकेमध्ये आयोजित आढावा बैठकीत केल्या आहेत. यामध्ये विविध समस्यांवर आणि विविध विषयांवर चर्चा करीत तात्काळ त्याबाबत उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नगरसेवकांनी बैठकीमध्ये खासदार बच्छाव यांच्याकडे केली होती. धुळे महानगरपालिकेमध्ये खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तापी पाणीपुरवठा योजना, अक्कलपाडा योजना यासारख्या योजनांच्या पाईपलाईन बदलासह पाणीपुरवठ्यासाठी आवश्यक असलेल्या कामांबाबत तात्काळ प्रस्ताव तयार करत शासनास सादर करावा अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी पालिका प्रशासनाला केल्या आहेत.
कायमस्वरूपी प्रश्न मिटवण्यासाठी तापी योजनेचा प्रस्ताव आपण तयार करून देणार आहात आणि ते त्याचं रिनोव्हेशन हे आपल्याला निश्चितपणे करून त्याचं प्रस्ताव तुम्ही मला त्या ठिकाणी द्या आणि तात्काळ नियमित आणि सुरळीत पाणी पुरवठा होण्याच्या संदर्भामध्ये जे जे काही आपले अमृत 2ची योजना, अमृत 3ची योजना असेल ती कशा पद्धतीने लवकरात लवकर कार्यान्वित होईल त्या संदर्भात देखील आपल्याला कारवाई करायची आहे.
ते तर लिहून घ्या रे बाबा ना, प्रत्येकाशी रिलेटेड.
त्याचप्रमाणे लाईट विद्युत पुरवठा नियमित करण्याच्या संदर्भामध्ये जे काही LED light आपल्याला गणपती नंतर बसवायचे आहे तर त्या संदर्भात देखील जिथे जिथे आपण बसवलेले नाही आहेत तिथे तिथे त्याचं नियोजन आपण निश्चितपणे करावं. घरपट्टीचा विषय झाला तो नियमित करावा. त्याचप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून जे जे काही नाले असतील आपल्या शहरातले विविध जे नाले आहेत तर त्यांना संरक्षण भिंत बांधण्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रस्ताव आहेत, आपण सांगितलं की 300 कोटींचा निधी आपल्याला त्यासाठी लागणार आहे, तर तो देखील त्या ठिकाणी आपण देण्यात यावा. त्याचप्रमाणे स्वच्छतेच्या संदर्भामध्ये जे काही आपलं जुनं कॉन्ट्रॅक्ट आहे तर ठेकेदारांचं त्याला कंटिन्यू करा किंवा टेंडर काढा कशा पद्धतीने, कारण जे काही आपल्याला कर्मचारी लागणार आहेत ते आता जे सध्या आहेत ते अत्यंत कमी आहेत, तर नवीन कर्मचारी भरण्याच्या संदर्भात देखील शासनाकडे प्रस्ताव पाठवा आणि शासनाचे जे काही डायरेक्टिव्ह येतील त्याप्रमाणे आपण नियोजन करा आणि त्याचं देखील पत्र मला आपण द्या, म्हणजे मी आणि आपले बाकी जे काही लोकप्रतिनिधी आम्ही निश्चितपणे त्याचं फॉलोअप त्या ठिकाणी करू. त्याचप्रमाणे मोकाट कुत्र्यांच्या संदर्भामध्ये आपली चर्चा झाली, त्या जे ज्या ज्या ठिकाणाहून तक्रार येतील त्या त्या ठिकाणचे कुत्रे आपण तातडीने स्क्वॉडच्या माध्यमातून पकडून त्यांना एक ठिकाणी कोण वाड्यामध्ये ठेवले पाहिजे, त्यांच्यावरती वॅक्सिनेशन केलं पाहिजे की जेणेकरून बाहेर आल्यानंतर त्यांना म्हणजे रेबीज वगैरे कोणाला होणार नाही.